श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा. पुरुषोत्तम योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. एरवी दोरीची उरगा, डांगा मिळविता पैगा, तो शिनूची वाऊगा केला होय. नाहीतर ज्याप्रमाणे दोरीवर भासलेल्या सर्पाला मारण्याकरता काठ्या मिळविण्याचा केलेला प्रयत्न व्यर्थ क्षीणच ठरतो. तरावया मृगजळाची गंगा, डोणी लागी धावता दांगा, माझी ओहळे बुडीजे पैगा साच जेवी. किंवा भासलेल्या मृगजळाच्या गंगेतून पार होण्याकरता होडी करावी म्हणून लाकडे आणण्याकरता जंगलात गेले असता एखाद्या ओढ्यात जसे खरेच बुडावे, तेवी नाथिलिया संसारा, उपायी जाचतया वीरा, आपण पे लोपे वारा विकोपी जाय. त्याप्रमाणे अस्तित्वात नसलेल्या या संसार वृक्षाचा नाश करण्याच्या उपायाचे श्रम करणारा आत्मस्वरूप विसरतो व त्याच्या अंगात शिरलेल्या प्रयत्नाचा वारा शेवटी विकोपात परिणाम पावतो. म्हणून स्वप्नीची आघाया, ओखद चेवोची धनंजया, तेवी अज्ञान मुळायया ज्ञानची खडग. म्हणून स्वप्नात लागलेल्या शस्त्राच्या घावाला जसे जागे होणे हेच औषध आहे, त्याप्रमाणे अज्ञानमूळ असलेल्या संसार वृक्षाला कापून काढण्याकरता आत्मज्ञान हेच उत्तम शस्त्र होय. परी तेची लीला परजवे, तैसे वैराग्याचे नवे, अभंग बळ होवावे बुद्धिशीगा. पण ते ज्ञानखडग हाती सहज पेलता येईल असे बुद्धीला वैराग्याचे क्षीण न होणारे व अखंड बळ असायला पाहिजे. उठिले नि वैराग्ये जेणे, हा त्रिवर्गु ऐसा सांडणे, जैसे वमुनिया सुने आताची गेले. प्राप्त झालेले वैराग्य असे असावे की ज्या योगे चित्ताला धर्म, अर्थ व काम हे तिन्ही पुरुषार्थ आत्ताच ओकून गेलेल्या कुत्र्याच्या ओकारीप्रमाणे किळसवाणे वाटून चित्त निशेष त्याचा त्याग करील. हा ठायवरी पांडवा, पदार्थ जाती आगवा, विटवी तो होवावा वैराग्य लाटू. अर्जुना, इथपर्यंत इहपरलोकातील सर्व पदार्थांचा वीट येईल अशा प्रकारच्या वैराग्याचे उत्तम बळ पाहिजे. मग देहाहंतेचे दळे, सांडुनी एकेची वेळे, प्रत्यक बुद्धी करतळे हात वसावे. मग स्थूळ सूक्ष्म कारण या तिन्ही देहांचे कवच एकदम टाकून देऊन मी प्रत्यक आत्मस्वरूप आहे अशी बुद्धी धारण करावी. निसळे विवेक साहने, जे ब्रह्मास्मी बोधे सनाने, मग पुरते निबोधे उठणे एकलेची. मी ब्रह्म आहे या एका तीक्ष्ण बोधाचा पूर्ण निश्चय होईपर्यंत निर्दोष आत्मानात्म विवेकरूपी सहानेवर ते ज्ञानखडग घासत राहावे. परी निश्चयाचे मुष्टिबळ, पाहावे एक दोन्ही वेळ, मग तुळावे अति चोकाळ मननवरी. पण बोधाचा केलेला निश्चय किती दृढ झाला आहे याची एक दोनदा परीक्षा पाहावी व मग त्या बोधाला साधक अशा उपपत्तीने त्याचे मनन करावे. पाठी हतियेरा आपणया, निधिध्यासे एक झालिया, पुढे दुजे नुरेल घाया पुरते गा. नंतर निधिध्यासनाने ज्ञानखडग व आपण एक झाल्यावर त्या ज्ञानखडगाचा घाव घालण्याकरता आपल्याहून निराळे काही एक शिल्लक राहणार नाही. ते आत्मज्ञानाचे खांडे, अद्वैत प्रभेचे निवाडे, नेदिल उरो कवनेकडे भववृक्षाशी. अद्वैत बुद्धीने तीक्ष्ण झालेले ते आत्मज्ञानाचे शस्त्र संसार वृक्षाला कोठेच उरू देणार नाही. शरदागमीचा वारा, जैसा केरू फेडी अंबरा, का उदयला रवी अंधारा गोटू भरी. ज्या शरद ऋतूच्या आगमनाबरोबर वाहणारा वारा आकाशातील अभ्रांचा केर नाहीसा करतो किंवा सूर्य उगवला असता तो अंधार गिळून टाकतो. नाना उपवड होता खेओ, नुरे स्वप्न संभ्रमाचा ठाओ, स्वप्रतीती धारेचा वाहो करील तैसे. अथवा जाग येता क्षणी स्वप्न निशेष नाहीसे होते, त्याप्रमाणे त्या स्वरूपाच्या स्वानुभवाचा अखंड प्रवाह तसेच करील, म्हणजे संसार वृक्ष मुळीच भासू देणार नाही. तेव्हा ऊर्ध्वीचे मूळ का आधीचे हन शाखा जाळ, ते कहीची न दिसे मृगजळ चांदिना जेवी. ज्याप्रमाणे चांदण्यात मृगजळ दिसत नाही, त्याप्रमाणे आत्मानुभवाच्या अखंड वृत्तीप्रवाहात संसार वृक्षाची वरची मुळे की खालची मुळे किंवा खालच्या शाखा ढाळ्या हे काही एक दिसणार नाही. ऐसे निगा वीरनाथा, आत्मज्ञानाची खडगलता, छेदुनिया भवाश्वता ऊर्ध्व मुळाते. हे योद्ध्यामध्ये श्रेष्ठ अर्जुना, अशा रीतीने आत्मज्ञानरूपी तलवारीने संसाररूपी वर मुळे असलेल्या संसार वृक्षाला तोडून टाक. श्लोक. तथा पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूया, तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यथा प्रवृत्ती प्रसृता पुराणी. ज्ञानोबा तुकाराम. मग इंदतेशी वाळले, जे मीपणे विन डहारले, ते रूप पाहिजे आपुले आपणची. मग हे असे म्हणून दाखविले जाईल अशा दृश्यकोटीत जे येत नाही, तसेच जे मीपणा वाचून प्रसिद्धीस आले आहे, म्हणजे मीपणाही जेथे सहन होत नाही, ते आपले स्वरूप आपणच पाहावे. परी दर्पणाचे आधारे, एकची करून दुसरे, मुख पाहती गवारे, तैसे नको हो.
पण आरशाच्या साह्याने एकच मुख दोन मुखे करून जसे मूर्ख लोक आपल्या मुखाला पाहतात तसे मात्र आत्मस्वरूपाला पाहता कामा नये. हे पाहणे ऐसे असे वीरा, जैसा न बोडलिया विहिरा, मग आपलिया उगमी झरा भरोनी ठाके. हे वीरा अर्जुना, विहिरीत येणारे पाणी ज्याप्रमाणे विहीर उकरण्यापूर्वी उगमात साठविलेले असते हे आपण जाणतो, त्याप्रमाणे आपण आपल्या आत्मस्वरूपाला पाहणे आहे. ना तरी आटलिया अंब, निजबिंबी प्रतिबिंब, निहटे का नबी नभ घटा भावी. किंवा ज्याप्रमाणे पाणी आटले असता त्यात पडलेले प्रतिबिंब बिंबाशी किंवा घट नाहीसा झाला की घटाकाश महाकाशाशी एकरूप होऊन राहते. नाना इंधनांशु सरलेया, वनी परते जेवी आपण पया, तैसे आपे आप धनंजया न्याहाळणे जेगा. किंवा अर्जुना, लाकडाचे जळणे संपले असता अग्नी आपल्या स्वरूपात मिळतो, त्याप्रमाणे आपणच आपल्याला जे पाहणे तेच आपले स्वरूप पाहणे होय. जिवे आपली चवी चाखणे, निक्षू निज बुबुळ देखणे, आहे तया ऐसे निरीक्षणे आपुले पये. जिवेने आपली चव चाखण्यासारखे किंवा डोळ्याने आपले बुबुळ पाहण्यासारखे आपण आपल्याला पाहणे आहे. का प्रभेशी प्रभा मिळे, गगन गगनावरी लोळे, नाना पाणी भरले खोळे पाणीयाचिये. किंवा प्रकाशाने प्रकाशास मिळावे, आकाशाने आकाशावर लोळावे किंवा पाण्याच्या पिशवीत पाणी भरावे. आपणची आपण याते, पाहिजे जे अद्वैते, ते ऐसे होय निरुते बोलिज तू असे. अद्वैत दृष्टीने आपण आपल्याला जे पाहणे आहे ते खरोखर अशा प्रकारचे आहे. सांगतो ऐक. जे पाहिजतने विन पाहिजे, काही नेननाची जाणीजे, आद्य पुरुष का म्हणिजे जया ठाया ते. जे आत्मस्वरूप पाहिल्या वाचून पाहायचे असते, काही न जाणता जाणायचे असते, ज्या आत्मस्वरूपाला आद्यपुरुष म्हणतात, तेथही उपाधीचा ओतंबा, घेऊनी श्रुती उभविती जिबा, मग नामरूपाचा वडंबा करीती वाया. अशाही आत्मस्वरूपाच्या ठिकाणी उपाधी कल्पून मग त्याच्या आश्रयाने श्रुती नामरूपाच्या वाचेने व्यर्थ गलबला करतात. पै भवस्वर्गा उबगले, मुमुक्षु योग ज्ञाना वळगले, पुढती न योईया निघाले पैजा जेथ. संसार सुख व स्वर्ग सुख या दोही दोहोंनाही तुच्छ मानून यात पुन्हा पडायचे नाही या प्रतिज्ञेने योग व ज्ञान या मार्गाला लागलेले मुमुक्षु संसाराच्या पाया पुढा पळती वितराग होडा, ओलांडुनी ब्रह्मपदाचा कर्मकडा घालिती मागा. वैराग्य संपन्न होऊन पैजेने जेथे संसाराची मांडणी आहे त्याच्या पलीकडे धावतात व ब्रह्मलोकरूपी कर्मकड्याला ओलांडून तोही मागे टाकतात. अहंतादिभावा आपुलिया, झाडा देऊनी आगवेया, पत्र घेती ज्ञानिये जया मूळ घराशी.
जे ज्ञानी आपल्या अहंतादी सर्व भावांना निशेष सोडून देऊन आपल्या मूळ ब्रह्मपदाची आपल्या मूळ ब्रह्मपदाची सनद घेतात. पै जेथुनी हे एवढी विश्वपरंपरेची वेलांडी, वाढती आशा जैसी कोरडी निदैवाची. दुर्दैवी पुरुषाची आशा जशी निष्फळ वाढते, त्याप्रमाणे जेथून या विश्वपरंपरेची वाढ व्यर्थ होत असते. जी एका वस्तूचे नेनने आणिले थोर जगा जाणणे, नाही ते नांदविले जेणे मी तू जगी. ज्या वस्तूच्या अज्ञानामुळे एवढ्या मोठ्या जगाचे जाणणे अस्तित्वात आले व नसतेच मी तू पण रुढविले गेले. पार्था ते वस्तू पहिले आपण पे आपुले, पाहिजे जैसे हिवले हिव हिवे. अर्जुना, ज्याप्रमाणे हिवाने हिवच कुडकुडू लागावे, त्याप्रमाणे ती वस्तूच आपले पाहिले म्हणजे मूळ स्वरूप होय असे जाणावे. आणिकही एक तया ओळखनासे धनंजया, तरी जया का भेटलिया येणेची नाही. अर्जुना, आणखी एक त्या वस्तूची ओळख आहे की जिला प्राप्त झाले असता पुन्हा संसारात परत यावे लागत नाही. परी तया भेटती ऐसे जे ज्ञाने सर्वत्र सरिसे, महाप्रळयांबुचे जैसे भरले पण. महाप्रळयातील पाणी जसे सर्वत्र भरलेले असते, त्याप्रमाणे ज्ञानी पुरुष त्या स्वरूपाला असे भेटतात की ते ज्ञानाने सर्वत्र सारखे आपणच होऊन जातात. श्लोक. निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा, द्वंद्वैर्विमुक्ता सुखदुःख संज्ञे गच्छन्त्य मूढा पदमव्ययं तत्. ज्ञानोबा तुकाराम. जया पुरुषाचे का मन सांडोनी गेले मोहमान, वर्षांती जैसे घन आकाशाते. ज्याप्रमाणे वर्षा ऋतूच्या शेवटी आकाशातील अभ्रे निघून जातात, त्याप्रमाणे ज्याच्या मनातून मान व मोह हे निशेष नाहीसे झाले. निकवड्या निष्ठुरा उबगिजे जेवी सोयरा, तैसे नागवती विकारा वेटाळू जे. ज्याप्रमाणे दरिद्री व निष्ठुर अशा पुरुषाची त्याचे आप्त उपेक्षा करतात, त्याप्रमाणे ज्याचे मन विकाराच्या स्वाधीन होत नाही. फळली केळी उन्मुळे तैसी आत्मलाभे प्रबळे, तयाची क्रिया ढाळे ढाळे गळती आहे. ज्याप्रमाणे फळलेले केळीचे झाड उन्मळून पडते, त्याप्रमाणे प्रबळ आत्मप्राप्तीमुळे ज्याची कर्मप्रवृत्ती क्रमाक्रमाने क्षीण होत जाते. आगी लागलिया रुखी देखोनी सैरा पळती पक्षी, तैसे सांडिले असे की विकल्पी जे. ज्याप्रमाणे वृक्षाला आग लागलेली पाहून त्यावरील पक्षी सैरावैरा पळतात, त्याप्रमाणे संपूर्ण विकल्पाने ज्याला सोडले आहे.
ऐके सकळ दोष तृणी अंकुरिजती जिये मेदिनी तिये भेदबुद्धीची कहाणी नाही जयाते. अर्जुना ऐक, संपूर्ण दोषरूपी गवताचे अंकुर ज्या द्वैतबुद्धिरूप भूमीत उगवतात त्या द्वैतबुद्धीची वार्ताही ज्यांना नसते. सूर्योदया सरिशी रात्री पळोनी जाय अपेसी गेली देह हंता तैसी अविद्येसवे. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्याबरोबर रात्र आपोआप जाते, त्याप्रमाणे आत्मज्ञानाने अविद्येचा नाश झाला की त्याबरोबरच ज्याची देह अहंताही नाश पावते. पै आयुष्यहीना जीवाते शरीर सांडी जेवी अवचिते तेवी निदसुरे द्वैते सांडिले जे. ज्याप्रमाणे आयुष्य सरलेल्या जीवास शरीर एकदम सोडते, त्याप्रमाणे अज्ञानजन्य द्वैताने ज्यांना सोडले. लोहाचे साकडे परिसा न जोडे अंधारू रवी जैसा द्वैतबुद्धीचा तैसा सदा दुकाळ जया. ज्याप्रमाणे परिसाला लोखंडाचे संकट पडत नाही किंवा सूर्याला अंधार दिसत नाही, त्याप्रमाणे ज्यांचेजवळ द्वैतबुद्धीचा सदा दुष्काळ असतो. अगा सुखदुःखाकारे द्वंद्वे देही जिये गोचरे तिये जया का समोरे होती चिना. अर्जुना, अज्ञानी लोकांच्या देहाच्या ठिकाणी सुखदुःखाच्या रूपाने जे परस्पर विरुद्ध भाव दिसून पडतात ते त्याला कधी भासतच नाहीत. स्वप्नीचे राज्य का मरण नोहे हर्षशोकाशी कारण उपवडलिया जाण जिया परी. ज्याप्रमाणे स्वप्नातील राज्यप्राप्ती किंवा मरण जागे झाल्यावर हर्षाला किंवा शोकाला कारण होत नाही किंवा गरुड सर्पाकडून धरला जात नाही, तैसे सुखदुःख रूपी द्वंद्वी जे पुण्यपापी न घेपिजती सर्पी गरुड जैसे. किंवा गरुड सर्पाकडून धरला जात नाही, त्याप्रमाणे पुण्य पापरूप कर्माने उत्पन्न होणारी सुखदुःख रूप द्वंद्वे ज्याला होत नाहीत. आणि अनात्मवर्ग नीर सांडुनी आत्मरसाचे क्षीर चरता तिजे सविचार राजहंसू. जे ज्ञानी पुरुष आत्म्याहून निराळे असणारे संपूर्ण जडवर्गरूपी पाणी टाकून देऊन आत्मरूपी दुग्धाचे प्राशन करणारे विचारवंत राजहंस होत. जैसा वर्षोनी भूतळी आपला रसू अंसू माळी मागोता आणि रश्मी जाळी बिंबाशीची. ज्याप्रमाणे सूर्य आपण शोषलेल्या पाण्याचा वर्षाव करून पुन्हा आपल्या किरणांनी तो बिंबाच्या ठिकाणी आणतो, तैसे आत्मभ्रांतीसाठी वस्तू विकुरली बारा वाटी ते एकवटीती ज्ञानदृष्टी अखंड जे. त्याप्रमाणे अज्ञानभ्रांतीमुळे अनंत प्रकारांनी विखुरलेली आत्मवस्तू जे ज्ञानीपुरुष ज्ञानदृष्टीने अखंड एकरूप पाहतात. किंबहुना आत्मयाचा निर्धारी विवेकू जयाचा बुडाला ओघू गंगेचा सिंधू माझी जैसा. फार काय सांगावे, ज्याप्रमाणे गंगेचा ओघ समुद्रास मिळून समुद्ररूप होऊन जातो, त्याप्रमाणे ज्यांचा विवेक एका आत्म्याचाच निर्धार करणारा होतो. पै आगवेची आपुलेपणे, नुरेची जया अभिलाषणे, जैसे येथुनी परा जाणे आकाशा नाही. ज्याप्रमाणे सर्वत्र पसरलेले असल्यामुळे आकाशाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावे लागत नाही, त्याप्रमाणे मीच सर्व झालो आहे या ज्ञानबुद्धीने ज्या ज्ञान्याला दुसऱ्या कशाची इच्छाच राहत नाही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय.